भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सव निमित्त संविधान जागर यात्रेचे नाशिक पुण्यनगरीमध्ये मोठ्या दिमाखात सहर्ष स्वागत करण्यात आले. यावेळी प्रभाग क्रमांक 2च्या माजी नगरसेविका सौ पूनमताई सोनवणे, माजी शहर सुधारक समिती सभापती, संस्थापक अध्यक्ष भाविरा सोशल फाउंडेशन व माननीय श्री डॉक्टर गणेशभाऊ गायकवाड, युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये अमृतधाम चौक येथे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी माननीय आमदार देवयानीताई फरांदे, माजी नगरसेवक कुणाल भाऊ वाघ, माजी नगरसेवक राकेश भाऊ दोंदे, पंकज नागमोती sir, doctor Chandrashekhar Pathak, advocate Shyam Badode, Komaltai Mehroli या लक्ष्मण सावजी, माजी नगरसेवक मोर्चा प्रशांत जाधव, शहर अध्यक्ष भाजपा रोशन भाऊ ठोके, सरचिटणीस युवा मोर्चा शरद भाऊ मोरे, माजी नगरसेवक डॉक्टर गणेश गायकवाड, युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते सोनूभाऊ साबळे, विकी भालेराव, रमेश लहामगे. यावेळी प्रभाग क्रमांक 2 मधील सर्व सामाजिक कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज आपल्या नाशिक शहरामध्ये संविधान जागर यात्रेचं स्वागत इथे आपण करणार आहोत. संविधान महोत्सव, अमृत महोत्सवानिमित्त संविधान जागर यात्रा ही संपूर्ण महाराष्ट्रात काढण्यात येत आहे. 9 ऑगस्ट 2024 रोजी महाड येथून चवदार तळ्याच्या इथून ही यात्रा निघालेली आहे आणि हिचा समारोप मुंबई येथील म्हणजे दादरच्या चैत्यभूमी येथे होणार आहे. तर ही यात्रा ना म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमधून जाणार आहे. या यात्रेचा उद्देश मूळ हाच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे आणि संविधानाच्या आधारावरती भारताचा जो पक्का लोकशाहीचा स्तंभ आहे, म्हणजे भारत हा देश खरं तर लोकशाही मोठी म्हणून ओळखला जातो आणि या संविधानाचा वेगवेगळ्या पद्धतीने लोक वेगवेगळ्या पद्धतीने अर्थ घेत आहेत, पण खरं तर संविधान हे समजून घ्यावं भारतातल्या सगळ्या लोकांनी, विशेष करून ज्या लोकांपर्यंत अजून हे संविधान गेलं नाही या लोकांना संविधानाचा अर्थ समजून संविधानाबद्दल जागरूकता त्यांच्यात निर्माण व्हावी हा या रॅलीचा उद्देश आहे. आपल्या नाशिक शहरामध्ये या यात्रेचं स्वागत आपल्या इथे माजी नगरसेविका पूनमताई ज्या आहेत या इथे त्याचं स्वागत करणार आहेत अमृतधाम इथून. इथून ही रॅली पुढे जाऊन मग आडगाव इथून मग पंचवटीमध्ये काळाराम मंदिरामध्ये जाणार, तिथे प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेऊन मग ती रॅली पुढे छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यानंतर कर्मवीर दादासाहेब गायकवाड, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास आपण अभिवादन करणार आणि ही रॅली शेवटी परशुराम साईखेडकर नाट्यगृह नाशिक येथे जाणार. तेथे जाहीर सभा, त्या सभेमध्ये काही विचारवंत संविधान अभ्यासक आपलं संविधानाबद्दल मत मांडणार. या सभेसाठी नाशिक शहरातून वेगवेगळ्या भागातून सगळे कार्यकर्ते आणि लोक उपस्थित राहणार आहे. आणि शेवटी ही रॅली उद्या नाशिक शहरातून पहाटे निघून कल्याण, नंतर ठाणे आणि शेवटी दादरच्या चैत्यभूमीत जाणार आहे. धन्यवाद.
आत्ताच इतक्यात आमचे मित्र पंकज यांनी संविधान रॅलीबद्दल अतिशय सविस्तर असं वर्णन केलेलं आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं की संविधान रॅली करण्याचं कारण काय आहे, ते का करावी लागते आहे, याचं जनतेनं अंतर्मुख होऊन विचार करावा असं मला वाटतं आहे. आणि या रॅलीसाठी आम्ही सर्व जयभीमची मंडळी, सगळी बौद्ध समाजाची मंडळी नुसती पाठीमागे राहून उपयोगाची नाही, तर ती त्यांच्यासोबत राहायला हवं असं मला वाटतं आहे. इतर समाजानेही तितकंच तो जागृतपणे विचार करावा असं मला वाटतं आहे. आजच्या या रॅलीसाठी माजी नगरसेविका पूनमताई सोनवणे यांनी आम्हाला आमंत्रण देऊन एक आमच्यावर उपकारच केले असे मी म्हणेन, कारण आम्हाला समाजाचं काहीतरी देणं लागतो आहोत, ते ह्या निमित्तानं काही देणं देऊ आम्ही इच्छितो आणि मी ह्या रॅलीला शुभेच्छा चिंतितो आणि थांबतो. जय भीम.
नमस्कार सर्वांना, सविनय जय भीम. आज लोकशाही जागर जनयात्रा पूर्ण महाराष्ट्रभर भ्रमण करून खरोखरच मी नाशिक शहराचे आणि माझ्या प्रभाग क्रमांक 2चे भाग्य समजते की आज नाशिक शहरामध्ये एंट्री करत असताना प्रभाग क्रमांक 2 अमृतधाम या ठिकाणी आज या यात्रेचे रूपांतर आपल्या सर्वांसमवेत या ठिकाणी होणार आहे आणि या यात्रेचा स्वागत करण्याचा मान जो मला मिळाला त्याबद्दल खरोखरच मी स्वतःला खूपच भाग्यवान समजते. आज लोकशाही जनजागर करण्यासाठी जी काही यात्रा निघाली त्यांना सर्वांना शुभेच्छा देते आणि माझ्या एक छोट्याशा विनंतीचा मान ठेवून आज सर्व जनसमुदाय, सर्व जाती धर्मातील नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.